कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
शबास तनिष्क. हा, फुरसुंगीचे पैलवान समाधान पवार, देवा चव्हाण, रेवणजी बिचितकर ही सर्व फुरसुंगीचं एक मैदान भव्य दिव्य.
कुस्ती करायची आहे पैलवान.
अखंड भारतातले पैलवान फुरसुंगीच्या आखाड्याला येत असतात. मोठं मैदान फुरसुंगीचा आखाडा म्हटल्यानंतर आणि हे सगळे कुस्तीगीर आहेत. पैलवान समाधान पवार, देवा चव्हाण, रेवण विजितकर, कुस्तीचे आश्रयदाते मंडळी. कुस्तीवरच प्रेम करणारी अनेक घराणी, अनेक गावं, कुस्तीमय गावं. कारण पैलवानकी म्हणजे कायमस्वरूपी मानानं मिरवायचा काळ आहे. हा,
दुहेरी पट, सुंदर दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न ब्ल्यूचा, परत एकेरी पटाला लागलेला आहे, डुबण्याचा प्रयत्न आहे, दोन्ही प्रयत्न असफल. परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ. आर्कवरती यायला सुरुवात झालेली आहे. मंथोनी मंथोनी नवनीता तैसे अनंता, वाया अनेक पंथा जाऊ नका. घुसळण झाल्यानंतर, ताक घुसळल्यानंतर ज्याप्रमाणे लोणी वरती येतं त्या पद्धतीनं परत डुबण्याचा सुंदर प्रयत्न हो आणि कुस्ती परत झोनच्या बाहेर, दोन गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. स्पर्धेमध्ये स्टॅमिना फार महत्वाचा असतो. सहा मिनिटांमध्ये
ऐका, गॅलरीमध्ये बसायचंय, उभे रॅलिंगला आयोजकांना विनंती, कार्यकर्ते पाठवा. आपण सांगून ऐकतात पण ऐकत नाहीत, सगळे ऐकतात. गॅलरीत बसा, ज्यांना शक्य होईल त्यांना. रेलिंग जवळ कोणी उभे राहू नका, फक्त कोचिंग करणार आहे. बघितलं का, एकही हलणार नाही, माहिती आहे आपल्याला. चला बसा गॅलरीत चांगलं व्यवस्थित. उद्या मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, त्यामुळं प्रमोद नाना भानगिरेने एवढं मोठं आयोजन केलंय आणि उद्या भरपूर लोक आली पाहिजेत, कारण ही कुस्ती स्पर्धा अत्यंत चुरशीची आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.